काल अचानकच तुम्हाला सांगतो पूजाचा कॉल आला, म्हणली भाऊजी कुठे आहेत? म्हणलं का गं बोल की. म्हणली प्रियंकाचं लय दुखायला लागलंय, येड्याने करायला लागले त्या, हातपाय टाकून देते त्या, पोट धरत्यात, उलटी होती या, परत त्याला झोपू नयेत. माझं तर काय डोकंच चाला नाही. मला सांगा अशी परिस्थिती झाल्यावर कसं नवऱ्याचं कामावर लक्ष लागेल, ह्या पुण्यामध्ये कसं लक्ष लागेल सांगा. परत त्याला बरं ठीक आहे म्हणलं, तू जा तिच्या पशी, काय होतंय काय नाही बघ मला सांग. तवर तर आईचा कॉल आला, अरे म्हणली ती लयच येड्यावर करायला लागली या. मला तर जायचं होतं तुम्हाला सांगतो रांजणगावला एक ऑर्डर घेऊन, आणि आईचा कॉल आला. आईला म्हणलं काय होतंय नक्की? आई म्हणली ती गोळ्या खाल्ल्या तिने, ती येड्यावर लागली करायला. म्हणलं एक काम कर, हॉस्पिटलला घेऊन जावं तिला. हॉस्पिटलला नाही म्हणल्यानंतर म्हणले कुठल्या हॉस्पिटलला नेऊ? म्हणलं ने कुठं पण, म्हणलं मी पैसे पाठवतो. म्हणले अरे नेलं असतं पण इथं पांडू पण नाही. बोंबला म्हणलं कुठं गेलाय? म्हणलं त्याचं पिक्चरचं शूटिंग चालू आहे, गावाकडे गेलाय. बरं ठीक आहे म्हणलं, कोण आहे मग तिथं? मग आप आहे तर झालंय काय? प्रियंका म्हणली होती की तुम्ही गेल्यापासनं तुम्ही मामांना काय बोलला काय? म्हणलं मी काय बोललो नाही. का गं? नाही तुम्ही गेल्यापासून मामा काय घरी आलं नाही तर, नाही तर रोज सकाळी यायचं, पोरांना उठवायचं, घ्यायचं. मग एकदा मला काहीतरी म्हणलं होतं खायला दे, मग मी म्हणलं पोरांचं खायला पण संपलंय आणि काहीतरी संपलंय, म्हणलं कदाचित त्याचा राग आला असं ना आपण, त्यामुळे येत नसतं, नका येऊ दे म्हणलं, आलं तर येऊ दे नाही येऊ दे, अशा गोष्टी मी बोललो होतो तिला. आणि काल अचानकच तिचं एवढं दुखायला लागलं ते मलाच काय सुधरा नाही. सांगा आज तुमचे तर तुम्ही व्हिडिओ बघताय, तुमची जर एखादं पोरगं आजारी असलं किंवा बाळ तुमचं घरी, तुमचं कुठं कामावर लक्ष लागेल का? कुठल्या कार्यक्रमाला फंक्शनमध्ये कुठं लक्ष लागेल का सांगा? माझं समजा लक्ष तिच्याकडंच. मग मी कॉल केला तिला, म्हणलं प्रियंका काय होतंय? उलट्या करत होती, रडत होती. मग तर मला लय बेकार वाटलं, काय करावं काय करावं डोकं चलत नव्हतं. आताशी कुठंतरी मी पुण्यात येऊन सेटल व्हायला लागलोय, आताशी थोडं थोडं करून विसरायला लागलोय घरची. म्हणजे कसं मी अचानकच तिला सोडून आलो नाही. पहिलं म्हणलं पुण्याला चाललोय, आलो एक दिवस राहिलो, दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन दिवस राहिलो आणि परत घरी गेलो आणि तिच्यापाशी तीन दिवस राहिलो, पुन्हा आलो चार दिवस राहिलो आणि नंतर घरी जाऊन तीन दिवस राहिलो, नंतर आलो पुन्हा तीन दिवस अजून राहिलो आणि नंतर गावी गेलो. असं करत करत तिला सवय लावली. एक दोन दिवस रात्री काढायची. पहिल्या दिवशी आई थांबली, परत एकदा पूजा थांबलेली, एकदा दोन दिवस पहिल्यांदा ताय होती, दाजी तिकडं जागरणाला गेलतं ना पांडव येते त्या टायमिंगला. म्हणजे असं अचानकच मी सोडून आलेलो नाही तिला. मग आता सवय लागली आणि मला पण इकडं थोडं थोडं करमायला लागलं. काय एरिया तुम्हाला सांगतो, फिरायला लागलो आणि पोरांची पण कमी कमी आठवण म्हणजे करायला लागलो. ते म्हणतात कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तसंच आपलं काम झालंय आता. अशा गोष्टी करत करत आणि अचानक जर काल जर तिचं एवढं दुखायला लागलं असलं, तिला म्हणलं गोळी खा हे कर, म्हणलं संजीवनी हॉस्पिटलमध्ये नाही का एवढे डॉक्टर चांगले आहेत म्हणलं, तिथं मी येतोच आहे म्हणलं, किंवा पैसे पाठवतो. नंतर आईचा कॉल आला की बाबा लयच ती पोरगी अड्यावणी करायला लागली या, तर ते मी म्हणलं मग काय करते आता, म्हणली मी म्हणलं एक काम कर, तिला आईस्क्रीम खाल्ल्यानंतर थंड पोटात खाल्लं तिला काय होतं कधी कधी गरमाईने पण तसं होतं की ते पोटात जर लय असं हे झालं ना तर उचमाळ्या होतं वगैरे, उलट्या हे ते त्रास होतो. आता मी पण तिथं नाही, तिने बारकी लेकरं बघायची तीन का काय का काय, माझं डोकं चाला नाही. मग आईला मी सांगितलं की आई तू जा म्हणलं तिला आईस्क्रीम घेऊन जरा तिला पोटात गार गेल्यानंतर बरं वाटन, आग पडतं तिच्या पोटात. आई म्हणली ठीक आहे. परत आईचा कॉल आला की बाबा मी आईस्क्रीम घेऊन गेले का नाही काय सांगितलं नाही, पण म्हणली तिचाच कॉल आलता की आत्या ते मला तसंच होतं म्हणली काहीतरी प्रॉब्लेम की बाबा प्रेड वगैरे जवळ आल्यानंतर तसं होतं तिला. मग त्यामुळं म्हणलं ठीक आहे मग काय प्रॉब्लेम नाही, तिला गोळी खाऊ दे आणि झोपू दे म्हणलं. पण मी कॉल केल्यानंतर प्रियंका म्हणलं काय होतंय काय नाही, म्हणली बरं आहे आता, बरं आहे कसं म्हणलं मी येतोय तिकडं. माझं काय रातच्या दरम्यान तुम्हाला सांगतो जेवणावर लक्ष लागा नाही, कामावर लक्ष लागा नाही, कशावर लक्ष लागा नाही. मला असं पुढं सिच्युएशन उभं राहिले की असं की बाबा माझी बायको एकटीच इवळती पडती रडती, तिचं दुखतंय, तिला नवऱ्याची गरज आहे आधाराची, आणि तिथं दुर्गा आहे, दुर्गा तिच्या अंगाला जडती, ती रडती, तिला काहीतरी खाया पाहिजे. ओम बारकाय त्याला काहीच कळा नाही, ती पण तिथंच बघत बसलाय तोंडाकड. आणि राधू नुसतं म्हणते मम्मी काय झालं ग काय झालं ग, थोडक्यात असं की मी मोठी असते तर मी तुला नेलं असतं दवाखान्यात ही ते, अशा गोष्टी माझ्या पुढं मग अचानकच उभा राहिल्या. म्हणलं मग आपण असून तरी मग काय, आपण बायकोचं फॅमिलीचं रक्षण करू शकत नाही किंवा काय. मग मी आज ठरवलं की बाबा काही झालं तरी आज गावाकडे जायचं नाही. ॲक्च्युली एक दोन कामं माझे राहिलेले ते पण करून घ्यायचे, ते दोघा तिघांच्या गाठी बिटी घ्यायच्यात मला, जर थोडं बोलायचं. मग म्हणलं चला गेल्याशिवाय पर्याय नाही सोमवार. मग आज आमच्या कंपनीच्या madam Vijay madam H R त्यांना सांगितलं की बाबा अश्विनी मॅडम आहे त्या, की मॅडम म्हणलं थोडं घरचा प्रॉब्लेम आहे तर मी घरी चाललो आहे, तर आजचं कंपनीचं डिलिव्हरीचं बाकीचं तुम्ही हँडल करा म्हणलं. ते सनी म्हणून एक जण आहे मुलगा त्याकडून. तर मॅडम म्हणलं ठीक आहे, सो मग तुम्हाला कुछ भी प्रॉब्लेम होने बता बताने का जाने का बता के जाने का. म्हणलं बरं बरं बरं. सांगायला लागतंय समध्या गोष्टी. असं अचानक गेल्यानंतर काही गोष्टी जबाबदारीच्या आपल्यावर टाकलेल्या असतात आणि अचानकच आपण नसल्यावर तिथं दुसरा माणूस ॲडजस्टमेंट होऊ शकत नाही, म्हणून आदल्या दिवशी मी सांगून त्यांना ठेवलं. तर ठीक आहे म्हणल्या, जाओ तुम्हारा प्रॉब्लेम सोल्व होने के बाद आओ, बीबी को हॉस्पिटल में लेके जाने का है. ठीक आहे. तर आता मी निघालोय गावाकडे. आ, जातो प्रियंकाला हॉस्पिटल, तिला माझ्या आधाराची गरज आहे असं मला वाटतंय, तर मला जायला लागतंय काही करून. मग गेल्यानंतर आता ओम तर मला म्हणतोय पप्पा सायकल सायकल आणा. परत त्याला राधू म्हणते पप्पा मला दप्तर आणा. कुठं लेझर लाईट मागतोय ते माहिती आहे ना, सारखं प्रत्येक कॉलला म्हणतोय पप्पा मला सायकल, पप्पा मला सायकल आणतो बाबा म्हणलं. बरं आता गेल्यानंतर बघू एक छोटी मोठी सायकल त्याला आपण घेऊ. आणि प्रियंकापाशी थोडं थांबलं म्हणजे तिला पण बरं वाटेल. कसं आहे पांडू त्या कामा शूटिंगमध्ये आहे, मग शेवटी हक्काचं ते हक्काचं असतं, लय जवळचं. मी असणं आणि आई पूजा असणं लय फरक आहे तिच्यापाशी. तिला माझ्या आधाराची गरज आहे माझ्या बायकोला असं मला वाटलं. म्हणून माझं काही इथं मित्रांनो लक्ष लागा नाही कामात ना जेवणावर ना कशावरच. पडदिसनं सकाळ सकाळ उठलो, उरकलं, गाडीला की खाणायची आणि घरी जायचे आज. असं करायचं. तिच्यापाशी थांबायला लागणार आहे मला आजच्या दिवस किंवा उद्या दिवस, तेव्हा तिला बरं वाटेल. कधी कधी ते टेन्शन लय घेतलं ना तिला मग तसं पण होत असं. सांगा मी तर काय करावं, काय जीवनात चालू आहे माझे हे माझी मलाच कळना, काय करतोय आणि काय नाही. असो ठीक आहे, बघू आता तिथं गेल्यानंतर तिला हॉस्पिटलला नेतो, दाखवतो. सकाळ सकाळ राधूचा कॉल आलता, पप्पा छावा पिक्चर बघायला मिसेसने दोनशे दोनशे रुपये सोडा सांगितलं, तिला दोनशे रुपये पाठवलं. रूम भाडं आज भरलं, लाईट बिल भरलं, रेंट बसवाल्याचं गेल्या महिन्याचे महिन्याचं राहिलं दोन हजार पाठवलं. आता दूधवाल्याचा हिशेब करायचा जाऊन. अशा ती गोष्टी त्या पाठीमागच्या एक एक प्रियंकाला सांगितलं. प्रियंका म्हणली मला काहीच कळा नाही कोणाला काय पा. अगं म्हणलं तुला सांगतोय की कोण आलं अचानक तर मी ऑनलाईन बिलं घेतनं भरलेली. हे वायरमॅन आला तर त्याला दाखवते स्क्रीनशॉट ऑनलाईन तुमचं म्हणजे बिल भरलेलं वगैरे. तिला लय एवढं काय समजत नाही. बरं ठीक आहे चला, माझा प्रवास कसं होतं मी गेल्यानंतर राधू ओम दुर्गा चिलीपिली कशी येते ती काय जवळ आणि प्रियंकाला किती बरं वाटतंय काय तुम्हाला अपडेट देत राहील.